नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाने कृषी दिप या आपल्या तुमचा गुलाब गुलचडी शेवती आष्ट सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी चॅनल दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल चॅनल करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया बोर्डेक दहा पोलाच्या गड्डीचा बाजार व दहा रुपये ते चाळीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये आहे गुलछडी बाजारभाव दोनशे रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो पौर्णिमा व्हाईट शेवंती पांढरी शंभर रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिगड्डी आज पार्सलीपाला मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव बा। कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव बा। साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू पन्नास रुपये ते पंच्याहत्तर रुपये प्रति किलो पिवळा झेंडू चाळीस रुपये ते साठ रुपये लाल झेंडू मोठा साठ रुपये ते नव्वद रुपये गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते तीस रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी भाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंज कार्नेशन एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची एकशे वीस रुपये ते दोनशे रुपये पिंक डिझी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंज कामिनी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच बोडेस गुलाब टुकडा साठ रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज गोडेज गुलाब गो टोकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफुल एकशे पन्नास रुपये एकशे वीस रुपये प्रति बंच आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकली आहे सोनचापा बाजारभाऊ पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जोई उपलब्ध नाही जिप्स एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रतिपंच आज जिप्स मार्केटमध्ये विकलेली आहे लिली बंडल वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिपंच बाजार बाजारभाव साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाऊ सेंट वाईट पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट वाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं इकलि आहे गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझी दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजार भाव बा। पंचवीस रुपये ते तीस रुपये शंभर ग्रॅमचा पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद